Hello everyone, welcome back. Good morning. आज आम्ही चाललो आहोत आळंदीला, ज्ञानाईला आळंदीचे दर्शन घडवून द्यायला.
कार्ड आहे, 5% कॅशबॅक सीधा.
साहेबा, से हाय. दादा.
एवढं मला नाही जमत.
पप्पा.
हे दादा बी त्याला सांग.
हाय करा, हाय.
हाय.
मम्मी, वहिनी.
देहूवरून आळंदी जाऊ.
देऊ.
नाहीतर मग आळंदीला जाऊन पण देहूला येऊ शकतो यथावेळी.
नको, राहू दे, देऊच करू, देऊ.
देहू आणि आळंदी.
लय हुशार होणार आहे.
हाय. कुठे चाललो?
ज्ञाना.
फिरायला.
कपडं बघ नवीन.
कुठे?
कुठं गावात असला का नवीन कपडं.
अरे बापरे, अरे बापरे.
इकडे मजा आली. बघते तिकडे ना. काय आहे बाबा? लाईट बघ.
मुंबई पुणे एक्सप्रेसला फूड कोर्टला आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. सकाळी लवकर निघाल्यामुळे कोणीच ब्रेकफास्ट केला नव्हता आणि मग एक शॉर्ट ब्रेक घेतला ब्रेकफास्टसाठी आणि खूप गर्दी होती इकडे, ॲक्च्युली बसायला पण जागा नव्हती आणि ज्ञानासोबत असल्यामुळे आम्हाला तिला भरवायचं होतं. मग आम्हाला आतमध्ये जागा मिळाली आणि आम्ही तिथेच ब्रेकफास्ट केला.
तुला कॉफी नाही.
ब्रेकफास्ट करून आम्ही पुढे निघालो आहोत. तर let's review की ब्रेकफास्ट कसा होता, प्रत्येकाला आवडला की नाही आवडला. साहेबा, कसा होता ब्रेकफास्ट?
छान होता.
पप्पा.
मस्त, एकदम उत्तम. मी मेदू वडा घेतलेला, मस्तपैकी दोन चटण्या विथ सांबार, टेस्टी होता.
Okay. More 65 kilometre drive आहे आणि एन्जॉय करत करत आम्ही मस्त निघालो आहोत दर्शनासाठी. आतुर आहोत. खूप दिवसांपासूनचा हा प्लॅन होता. सो आज फायनली प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. And let's see. Weather पण एकदम छान होता. पाऊस चालू असल्यामुळे सगळीकडे हिरवीगार पसरलेलं होतं. आणि तेवढ्यातच मला एक गाणं आठवलं. आगीन गाडी चालली, आगीन गाडी चालली, खंडाळ्याचा तो घाटू, खंडाळ्याचा तो घाटू, न माझ्या एकवीर यायची वाटू. आणि थोडं पुढे आल्यावर बघतो तर ह्या ट्रकचा ॲक्सिडेंट झाला होता.
नाही, तो उलटला आहे का? टायर पंक्चर झाला बरं.
सो एवढंच सांगू इच्छिते सगळ्यांना की कुठेही ट्रॅव्हल करत असाल तर
पूर्ण त्या साईडला गेला.
आणि त्याच्या पाठशी जर कोण येत असेल, हे काय टायर नाही, पंक्चर आहे.
सेफली ड्राईव्ह करा. घाई करायची काहीच गरज नसते. आपण कितीही फास्ट ड्राईव्ह केलं तरी हार्डली 15 ते 20 मिनिटाचाच डिफरन्स आपल्याला भेटतो.
मग तो त्याच्यामुळेच आला इकडं.
त्याच्यामुळे कुठेही जाताना सेफली ड्राईव्ह करा अँड सेफ जर्नी करा.
टायर बघून तवाच्या कालांची कर स्वस्त, आता TVS 10.
मग चालू झाला टनल. टनल बघितला की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप एक वेगळीच मज्जा येते. आमच्यासोबत पण ज्ञाना होती, तिलाही खूप मज्जा येत होती. टनल वगैरे तिच्यासाठी हे सगळं नवीन एक्सपिरियन्स होता.
मगाशी ओरडली.
आणि आम्ही पोहोचलो संत तुकाराम महाराज यांच्या जन्मभूमीवर देहू येथे.
जन्म ज्ञान.
एंट्री गेट खूप छान होतं आणि तिथेही सगळीकडे हिरवीगार पसरलेलं वातावरण होतं. खूप प्रसन्न असं वाटत होतं.
Turn left onto Chinchwad, Akurdi Link Road, Dehu, Yinwadi Road.
कमान मस्त नवीन बांधलं.
तत्वज्ञ जगद्गुरु संत तुकाराम महाराज ज्ञान कर्म.
In 500 meters, turn right onto Gatha Mandir Road.
आम्ही आता पोहोचलो आहोत देहू अळंदीला आणि दर्शन घेण्यासाठी निघालो आहोत.
मंदिराकडे जाण्यासाठीचा हा मेन प्रवेशद्वार होता. तिथून आपण एंट्री करत आहोत. आणि पुढे चालल्यावर 5 मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. मंदिराच्या परिसरात आम्ही पोहोचलो आणि संत तुकाराम महाराज यांची गरुडावर बसलेली ही मूर्ती पाहिली.
महाद्वारेतून आपण मंदिराच्या परिसरात पोहोचतो. परिसर अगदी भावमय, भक्तिमय होतं. सगळ्यांच्या ओठी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी असे बोल होते. ते पाहून, ते ऐकून मन अगदी प्रसन्न झाले. आत प्रवेश करताच पहिलं मंदिर लागलं ते बजरंगबली हनुमान यांचं. आणि मग पुढे आम्ही संत तुकाराम महाराज यांच्या दर्शनासाठी रांगेमध्ये पुढे निघालो. मंदिर परिसरामध्ये कॅमेरा अलाउड नव्हतं, म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं शूट करून मी ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मंदिर परिसरातच हे अजून एक मंदिर होतं, राम, सीता आणि लक्ष्मण यांचं. तिथेही अगदी सुंदर दर्शन आम्हाला घडलं.
आला व्हिडिओ.
आणि गुलाबराव. गुलाबराव.
पप्पा, तुम्ही बाबांबद्दल काय सांगाल?
हा, आम्ही आता देहूमध्ये आलो आणि अनावधानाने देहूच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत असताना प्रवेशद्वारामध्येच आमचे उत्तमराव भेटले आणि हे इथले ट्रस्टी आहेत आणि ते खूप वर्ष पेण उरण तालुक्यामध्ये येत असतात आणि त्यांच्यापासून दिंड्या वगैरे आल्यानंतर त्यांचं एकादशीचं जे फराळ वगैरे ते सतत करत असतात आणि त्यांना आपल्या पंचक्रोशीतील सर्व म्हणजे उरण तालुका, पेण तालुका, अलिबाग तालुका यांचा परिचित आहे आणि ते नंतर आपल्याला भेटायला सुद्धा महाप्रसाद वगैरे घेऊन येत असतात आणि त्यामुळे आम्हाला आजचा जो दर्शन घडला तुकाराम महाराजांचा, तर खऱ्या अर्थाने खूप आनंददायी आणि सुंदर असं मनसोक्त दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही लक्ष्मण, राम, सीता यांचं सुद्धा दर्शन घेतलं आणि आता प्रसादाचं येत चालू आहे, तर प्रसादाकडे आलेलो आहे.
महाराजांच्या सेवेकरती निघालो.
पुरातन मंदिर आजही पाहून आपल्याला प्रश्न पडतो की तेव्हा एवढ्या सगळ्या सुखसुविधा काहीच अवेलेबल नव्हतं, तरी हे इतके सुंदर स्कल्पचर्स, इतके डिझाईन्स कसे काय त्यांनी केले असतील. दगडी काम, कोरीव नक्षी हे सगळं पाहून मन आजही भारावतं. आणि मंदिराच्या ट्रस्टींकडून मम्मी पप्पांना शाळ आणि श्रीफळ देऊन आदरपूर्वक सन्मान करण्यात आला. हे पाहून आम्ही अगदी भारावून गेलो.
बाबा या तुम्ही पण.
माऊली माता.
चल चल या. काढू शकतो. हे तू उभा राहा, फोटो तुम्ही जा, फोटो काढ.
इकडे बघ.
खूप छान दर्शन झालेलं आहे आमचं. बाबांनी आम्हाला खूप छान दर्शन करून दिलं आणि आम्ही देवाचे आशीर्वाद घेतले. पालखी आहे ना? पुन्हा संस्थेमध्ये बाबांनी आम्हाला नेलं आणि आदरापूर्वक पाहुणचार केला आणि आम्हाला खूप आनंद झाला.
ते पोस्टाने जरी पाठवलात ना तिथं तरी पण जाईल ते कुरिअरनी.
त्या भेटीने असं वाटलं की जणू काही आम्हाला संत तुकाराम महाराजच भेटले.
म्हणजे आजच आलोय, रिटर्न जाणार आहे.
इकडे इकडे आणि
अच्छा.
किती छान आहे बाप्पा. शूर्पकर्णा आहे हा गणपती बाप्पा आणि किती सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. जाऊ तिथे खाऊ मंडळी.
आणि ही आहे इंद्रायणी नदी, जिथे लाखो वारकरी एकत्र येतात आणि पांडुरंगाला आठवतात आणि या नदीमध्ये स्नान करतात.
जेठालाल बोलते मम्मी.
अरे पण एवढी सेवा माझी नाही केली.
तर खूप छान असं दर्शन झालंय. आम्ही निघालोय आता आळंदीला जायला. खरं तर तिथे आम्हाला बाबा भेटले. ते उरणला आणि माझ्या मामाकडे खूप वर्षांपासून त्यांचं येणं जाणं होतं आणि तिथे अचानक आम्हाला ते भेटले. काहीच आमच्याकडे कॉन्टॅक्ट नाही.
उत्तमराव मोरे,
उत्तमराव मोरे त्या बाबांचं नाव होतं आणि त्यांनी पप्पांना ओळखलं, मम्मीला ओळखलं आणि आम्हाला गाभाऱ्यापर्यंत एकदम सुंदर असं दर्शन घडवून दिलं. आम्ही पूर्णपणे सगळ्याच ठिकाणी म्हणजे मंदिरात बोला किंवा त्यांच्या ट्रस्टी ऑफिसमध्ये सुद्धा आम्हाला नेऊन आमचा पाहुणचार केला. खूप छान वाटलं. हे खूप अनएक्सपेक्टेड होतं आम्हा सगळ्यांसाठी आणि बाबा देखील खूप खुश झाले because आमची पूर्ण फॅमिली होती. त्यांनी आम्हाला घरीसुद्धा घेऊन गेले की चला घरी. आम्हाला लेट होत होता तरी पण ते आम्हाला खूप आग्रह करत होते की घरी चला, घरी चला, माझ्या फॅमिलीला सुद्धा तुम्ही भेटा. आणि मग आता आम्ही निघालो आहोत पुढे
ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन.
ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी.
इकडं महाराजांचं होतं, आम्ही आलो होतो तेव्हा.
काय पुढे एक पार्किंगचा दिसतंय.
ठीक आहे, पार्किंगच आहे,
नाही, पुढं पण आहे एक.
पण ते आपल्याला तिथंच आहे.
अजून मग म्हणजे जवळ आहे. जरा आलं ते फिरू.
हे आपण बाहेर आलो परत.
नाही नाही, इथंच पार्किंग राईटला. हे बघा, पे अँड पार्क चालू, पार्किंग चालू.
यो बघा, यो पार्किंग.
दर्शनासाठी आम्ही निघालोय आता. गर्दी खूप कमी आहे म्हणून फटाफट दर्शन होऊन जाईल असं वाटतंय. बघूयात आता किती वेळ लागतोय. इथून आता लाईन सुरू झालेली आहे, तर बघूयात आता किती वेळ लागतोय आपल्याला दर्शन घ्यायला. आज खूप कमी गर्दी आहे, लाईन्स पूर्ण भरलेल्या असतात. आणि हा आहे गरुड खांब, त्याला मिठी मारायची असं म्हणतात, म्हणजे पूर्ण आपण अलंकरण घातल्यासारखं. तो विठू माऊलीचे कपडे घातले. हा.
हा, जेवण आल्यावर काढ ना. मासवडीचा काढला पाहिजे. मम्मी पहिल्यांदाच मासवडी ट्राय करते, पण त्यांची अशी एक्सपेक्टेशन होती की त्याच्यात एक भाजी दिली पाहिजे होती.
काय काय पाहिजे?
एक पाहिजे
त्याच्यामध्ये नाही, दही आहे आणि सोलकढी आहे, गुलाबजाम आहे आणि मासवडी आहे.
काय आहे ना?
मासवडीमध्ये सुका सुका वाटत होता, म्हणून तो रस्सा दिला तेवढा.
गप गप गप, हा गप गप.
काय कोण?
हे बघ काय.
त्या तिकडे जा.
काय नाही आवडला मला जेवण, ओके वाटलं.
जेवण ठीक.
जरा ग्रेव्ही वेगळी होती थोडी, आपल्यासारखी नव्हती.
जेवण मस्त झालंय आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय.
रबर.
काहीतरी बघते असं बॅग सारखं.
बॅग आहे.
नाही.
कशी आहे ती?
तू बघा तुझे काय आलो. तू बघ की आपण बघूया.
तर घरी येता येता आम्हाला 7-7:30 वाजले होते आणि आम्ही मस्त ट्रिप एन्जॉय केली. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you, bye.